केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची समित कदम यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज सांगली जिल्ह्याचा दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली.
आमदार विनय कोरे यांचे मित्र असल्याचे आठवले यांनी सांगितले. त्याचबरोबर समित कदम हे देखील त्यांचे जवळचे मित्र असून एक युवा प्रेरणादायी नेतृत्व असल्याचं त्यांनी म्हटलं. त्यांच्या घरी आज प्रथमच झालेल्या भेटीबद्दल आठवले यांनी आनंद व्यक्त केला आणि समित कदम यांनी दिलेल्या आदरातिथ्याचे विशेष कौतुक केलं. सदिच्छा भेटीदरम्यान राजकीय घडामोडी, सामाजिक कार्य आणि युवकांच्या प्रश्नांवरही चर्चा झाल्याची माहिती मिळते. सांगली जिल्ह्यातील राजकीय वातावरणात या भेटीमुळे नवचैतन्य निर्माण झालं असून आगामी काळात जनसुराज्य शक्ती पक्षाच्या भूमिकेला अधिक बळ मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी समित कदम, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कदम, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, माजी नगरसेवक ज्येष्ठ नेते महादेव कुरणे, समीर मालगावे, आनंदसागर पुजारी, डॉक्टर पंकज म्हेत्रे, प्रवीण धेंडे, योगेश दरवंदर, शिवलिंग मेंढे, सुशील माळी, विनायक रुईकर, कासम मुल्ला, विनायक रुईकर, जयसिंग चव्हाण, सोनी संचालक अमर पाटील, नाना घोरपडे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
समित कदम जे आहे ते माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि गेली अनेक वर्ष त्यांच्या आणि माझं अत्यंत जवळ
जरा मोबाईल मागे.
विनय कोरे हे आमचे अत्यंत जवळचे मित्र आहेत. त्यांच्या पक्षाचे ते महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत आणि निवडणुकीच्या वेळेला अनेक वेळेला आम्ही अनेक सभांमध्ये भेटलेलो आहोत. त्यामुळे समित कदम हे अत्यंत ॲक्टिव्ह नेते आहेत आणि त्यांच्या घरी त्यांचे वडील आहेत, आई आहे, त्यांचा भाऊ आहे, त्यांची पूर्ण फॅमिली आहे. त्यांना भेटण्यासाठी त्यांचा आग्रह होता की मी मिरजमध्ये येतो आहे तर माझ्याकडे आलं पाहिजे. त्यामुळे पहिल्यांदा त्यांच्या घरी भेट देण्याची संधी मिळाली आणि मला आनंद आहे की समित कदम सारखा नौजवान जो आहे तो जनसुराज्य पार्टीचा अध्यक्ष आहे आणि जनसुराज्य पार्टी आमच्या महायुतीमध्ये आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत त्या लढताना त्यामध्ये समित कदम यांचा आर पी आयला चांगला उपयोग होणार आहे आणि ते आर पी आयसाठी चांगल्या पद्धतीनं भूमिका घेतील असं मला अपेक्षा आहे.
मराठा आरक्षणासाठी.